ध्यान ही ज्ञानाची मुख्य रूपाने पर्याय आहे, चारित्र्याची गौण रूपाने पर्याय आहे. तर ज्ञानाची मुख्य रूपाने पर्याय आणि चारित्र्याची गौण रूपाने आहे. अजून काय शिकवलं होतं काल? ज्ञान ही सहज दशा आहे. म्हणजे आपण सहज दार जाणतोय, सहज काय काय जाणतो की नाही, तसं मी ज्ञानमय आहे असं आपण सहज जाणलो तर त्याला म्हणायचं सहज दशा ज्ञानाची. मग विपश्यनेचं काय सांगितलं? विपश्य, विशेष रूपाने पाहणं. मग विशेष रूपाने पाहणं काय आहे? विपश्यनामध्ये डोक्यापासून खाली पायापर्यंत हे एक सेल उत्पन्न होतो, नष्ट होतो. सेल म्हणजे पेशी उत्पन्न होतात, नष्ट होतात, उत्पन्न होतात, नष्ट होतात. हेच फक्त बिंबवतात ते ध्यानाला बसलं की. म्हणजे अनित्य अनित्य अनित्य, मग अनित्य त्याचा दुःख करू नका. पण वास्तविक पाहता हे सम्यक आहे ध्यान का? नास्तिक रूपाने झालं. अनित्य आहे, आपण म्हणतो उलट संसार अनित्य, तिकडे लक्ष देऊ नका. तसं हे विपश्यनामध्ये सुद्धा त्यांनी हे सगळे सेल्स उत्पन्न होतात, नष्ट होतात असं जे घटवलं ते सुद्धा काय आहे? अनित्यावर घटवलं. आणि नित्य ध्रुव स्वभाव जो कॉन्स्टंट आहे, पॉझिटिव्ह आहे, त्याला ते सांगत नाही. म्हणून पॉझिटिव्ह पकडायचं आहे, निगेटिव्ह नाही. म्हणून पॉझिटिव्ह स्वभाव काय सांगितलं? आपला ज्ञानदर्शक स्वभाव आपल्यामध्ये सदैव आहेच आणि त्याला आपण जाणलं तर आपल्याला अनुभूती झाली तर ध्यान झालं. आणि आपण फक्त हे सगळं क्षणिक आहे, क्षणिक आहे, क्षणिक आहे म्हणून बसायला लागलो तर काही उपयोग नाही. म्हणून विपश्यना म्हणजे काय सांगितलं? विशेष पश्य, विशेष पाहणं, त्याला म्हणायचं विपश्यना. मग यातनं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की विपश्यनेमध्ये काय असतं, फक्त क्षणिकतेवर जोर दिला आहे आणि ध्रुव सांगतच नाही, म्हणून त्यांचं ते अर्धवट झालं. म्हणून तत्वासूत्रात उत्पादवे ध्रुवाने सहित वस्तू असते हे सांगितलं. मग उत्पादवे ध्रुवाने सहित वस्तू असते म्हटल्यावर केवळ उत्पादवे म्हणजेच काय झालं? चेंजेस झालं, पर्याय झाला. आणि ध्रुव शाश्वत कॉन्स्टंट आहे. मग फक्त उत्पादव्याला जर सांगू लागले तर तिथं शाश्वत ध्रुव सांगितला नाही तर अर्धवट झालं वस्तूचं स्वरूप. कुठली पण वस्तू घ्या की आपण आता काचेचा ग्लास फुटला, अखंड अवस्थेचा वेध झाला, खंडित अवस्थेचा उत्पाद झाला, आणि दोन्हीमध्ये त्यातले परमाणू कसे आहेत? कॉन्स्टंट आहेत. मग ते जर आपण नीट समजून घेतलं तर उपयोग आहे. तसं आपल्याला काय झालं की आपल्यामध्ये ज्ञानदर्शन स्वभाव आहे, मग ज्ञानदर्शन स्वभाव कॉन्स्टंट आहे आणि आपल्या विचारांच्या अवस्था सारख्या कशा आहेत? बदलत आहेत. मग अवस्था बदलतात हे झालं अनित्य, आणि ध्रुव स्वभाव शाश्वत आहे हे झालं नित्य. म्हणून बौद्धांनी वगैरे काय केलं की क्षणिकतेवर जोर दिला आणि त्यालाच त्यांनी ध्यान समजले. पण वास्तविक पाहता शाश्वततेला जाणलं तरच ध्यान करू शकतो, अन्यथा नाही. मग आपण आता दिवसा सकाळपासून कशाचं ध्यान केलं? नित्य केलं की अनित्य केलं?
अनित्यच केलं ना, सारखं आपलं काय चाललेलं असतंय, हे असं झालं तसं झालं, क्षणिक त्याचाच आपण विचार करत असतो. तेच मी शाश्वत आहे का? सकाळी उठल्यापासून आत्तापर्यंत एक सेकंदाचा 10वा भाग तरी आपण हा मी चिदानंद म्हणून जाणलं तर आपलं ते सम्यक ध्यान झालं. आणि जर आपण स्वतःला जाणलं नाही तर सम्यक ध्यान झालं नाही. म्हणून आपण तेच करत राहिलो फक्त क्षणिकतेचा विचार. मग त्याच्याऐवजी आपण उठल्या उठल्या लगेच 2 मिनटं मी नित्य आहे, शाश्वत आहे, कॉन्स्टंट आहे, लगेच आपण आपल्या आत्म्याला जाणलं तर आपलं सम्यक ध्यान सुरू झालं. जेवल्यानंतर सुद्धा आपण 9 वेळा नमोकार मंत्र म्हणतो. मग ते मंत्र म्हणताना सुद्धा आपल्याला लगेच आतमध्ये मी जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जाणलं तर आपलं सम्यक ध्यान झालं. म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ भरपूर आपल्याला स्वतःला जाण्यासाठी वेळ आहे, पण आपण त्या वेळेचा काय करू लागलोय, दुरुपयोग करू लागलोय. म्हणून उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण काय काय विचार करतो लिहून आणायचं, नाही तर वाचून दाखवायचं. वाचण्यासारखं असेल का? काहीच वाचण्यासारखं नाही आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सगळं आपलं फोलच असतंय, म्हणजे त्याचा अर्थच नसतो. म्हणून ते वाचणं पण नाही आणि लिहिणं पण योग्य नाही आहे. म्हणून मी माझं जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. म्हणून मला माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाचीच रुची करायची आहे आणि ज्ञानदर्शन स्वरूप सोडून बाकीचं सगळं करू लागलो तर आपण काय होतो, दुःखाला प्राप्त होतो. मी काय सांगितलं होतं, मुख्य रूपाने ज्ञानाची पर्याय ध्यान आणि गौण रूपाने काय आहे, चारित्राची पर्याय आहे. मग आपल्याला चारित्रावर का जोर द्यायचा नाही आहे, तर लगेच मग काय म्हणतात, चारित्राची जर पर्याय म्हणू लागलो ध्यान तर मग मुनींनी करायचं ध्यान, आपण नको, आपण रिकामेच राहिलो, तर असं नाही आहे. तर गृहस्थ अवस्थेमध्ये चतुर्थ गुणस्थानापासून हे ध्यान होतं. महाराजजींनी आपल्या गृहस्थ अवस्थेत ह्याचा अनुभव केला आणि स्वतः अनुभव करून त्यांनी सांगितलं. मग एका मोठ्या त्यागीकडे गेले आणि त्यांना पण सांगितलं, तर ते म्हणले कशात आहे आधार ह्याला? मग ते म्हणाले आहे श्लोकवार्तिकमध्ये. मग दाखवा म्हणले कुठे. आता त्या प्रवासात असलेल्या माणसाजवळ, यात्रेत असलेल्या माणसाजवळ काय पुस्तक असणार आहे का? म्हणजे त्यांनी असं ते काय केलं, टोलवा टोलवी करून उडून लावलं. पण वास्तविक पाहता शास्त्रामध्ये आहे चौथ्या गुणस्थानापासूनच काय होते, अनुभूती होते. आणि ते अनुभूती होते हे जर आपल्याला समजलं तर आपण अनुभूती घेऊ शकतो. आणि नाहीतर मग गृहस्थान होत नाही, मुनींनाच होते म्हटल्यावर आपण काय करायचं, मग फक्त दयादान पूजा भक्ती शुभभाव करायचे आणि अशुभात जायचं, परत शुभभाव करायचं, परत अशुभात जायचं. तर हे आपलं सगळं काय झालं, मग चुकीचं झालं. म्हणून मला माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाचीच रुची करायची आहे. ज्ञानदर्शन स्वभाव सोडून मला दुसरं काहीच नको. इतकं जर आपण आतमध्ये स्वतःची रुची केली तर आपल्याला ध्यान सुरू झालं. आणि रुची केली नाही तर मग काय करणार तिथं, कोण काय करतंय, कोण ध्यान करतंय की नाही, कोण इकडं तिकडं बघतंय का, कोण एकमेकांशी गप्पा मारतंय का, हेच आपण जर टिपत राहिलो तर ध्यान शिबिर आपलं वाया.
गेलं. मग दुसरे काय करतात मला बघायचं नाही, मी काय करतो, मला स्वतःला काय करायचं आहे, जाणायचं आहे. आणि असं आपण स्वतःला जाणू लागलो तर आपल्याला शांती आहे, आणि स्वतःला जाणलंच नाही तर आपल्याला बिलकुल शांती नाही. म्हणून लक्षात घ्यायचं आहे की ध्यानाचे प्रकार काय सांगितले तर आर्तध्यान, रौद्रध्यान, धर्मध्यान आणि शुक्लध्यान. आर्तध्यान म्हणजे काय सांगितलं होतं एका शब्दात, सदानंद वर्णिनी वगैरे सांगितलं असं, पीडा. म्हणजे त्याच्या आर्तध्यानाचे चार प्रकार आहेत. इष्टाचा संयोग व्हावा, आई कधी भेटते, लवकर भेटावी असं वाटलं तर हा झाला पहिला प्रकार इष्ट संयोग. त्याच्यानंतर अनिष्टाचा वियोग व्हावा, हे काय सगळे सासरचे माणसं मला त्रास देत आहेत, नकोच ते मला, त्यांचा वियोग व्हावा असा जर विचार केला तर काय झालं, अनिष्ट वियोग नावाचं दुसरं आर्तध्यान झालं. नंतर वेदना झाल्यावर कशा बरं करायच्या आहेत असा विचार केला तर ते झालं वेदनाजन्य. आणि मला याचं फळ असं मिळावं, मी एवढी पूजा भक्ती केली याचं फळ मला असं मिळावं असं निदान केलं तर ते काय झालं, निदानजन्य आर्तध्यान झालं. म्हणून इष्टवियोग, अनिष्ट संयोग, त्याच्यानंतर इष्ट संयोग व्हावा, अनिष्टाचा वियोग व्हावा, वेदना कशा दूर करता येतील, आणि चौथं काय सांगितलं, निदान. तर हे सगळे चार आर्तध्यानाचे प्रकार आहेत आणि त्याला नाव काय दिलं एका शब्दात, पीडा. म्हणजे या सगळ्या चारीमध्ये पीडा आहे, म्हणजे ते खरं ध्यान नाही. आणि रौद्र ध्यानामध्ये चार प्रकार केलेत, हिंसानंद, मृषानंद, चौर्यानंद आणि परिग्रहानंद. हिंसेत आनंद मानतो तो हिंसानंद. म्हणजे बघ आता गाडीवरून आलो आपण, किती वेगात आलो, भरभर आलो, आणि त्या गाडीखाली किती मुंग्या मेला काय बघितलं का आपण, आणि त्यात आपण आनंद मानला तर ह्याला म्हणायचं हिंसानंद. खोटं बोलण्यात आनंद मानला. सासूबाईंनी सांगितलं होतं की शुद्ध तूप राहू दे आणि बाकीच्यांना सगळ्यांना हे आपलं रोजचं वापर, आणि आपण सगळं शुद्ध संपवून टाकलं आणि त्या डब्यात हे भरून ठेवलं ते. आणि सासूबाई म्हणले हे वेगळंच यायला लागलं, दिसायला लागलं. नाही म्हणले मी बरोबर केलं, खोटं बोललो आणि त्यात त्यात बसलं आपल्याला असं वाटलं तर ह्याला म्हणायचं मृषानंद, खोटं बोलण्यात आनंद मानला. चौर्यानंद, चोरी करण्यात आनंद मानतो तो चौर्यानंद. आणि परिग्रहामध्ये आनंद मानतो. किती कपडे आहेत आपल्याजवळ, किती ड्रेस आहेत, 5, 10, 25, 200. काही नाही, एक कोण ते जयललिता का कोणाजवळ तरी 7000 साड्या होत्या, म्हणजे आहेत वाटतं अजून त्या. म्हणजे काय झालं, ते पुष्कळ परिग्रह गोळा केल्यावर फार आनंद मिळतो असं आहे का?
मग आपल्याला असं सारखं वाटतं नवीन आणावेत, नवीन फॅशनचे आणावेत, नवीन डिझाईनचे आणावेत. तर मला त्या परिग्रहात आनंद मानायचा नाही. तर परिग्रहाचा अर्थ काय सांगितला? परी म्हणजे चोबाजूने, ग्रह म्हणजे ग्रहण करणं. चोबाजूने आपण आपल्या आत्म्याला ग्रहण केलं तर बाहेरच्या परिग्रहात आपण आनंद मानणार नाही. आणि जिथं ज्ञान आहे तिथं आनंद आहे. आपल्या आत्म्यामध्ये ज्ञान आहे आणि आनंद आहे, दोन्हींचा अविनाभाव संबंध आहे. बाहेरच्या अचेतन परिग्रहामध्ये ज्ञान पण नाही आणि आनंद पण नाही, आणि त्यातनं आपल्याला आनंद मिळतो असं पण म्हणू लागलो तर आपली ही काय झाली, चुकीची समजूत झाली. म्हणून सारखं काय तर कुठंतरी जायचं, खरेदी करून आणायचं आणि परत काय करायचं, ते गोळा करायचं, परत किती आपण तिथं खरेदी करायला गेल्यावर सुद्धा हे कपडे धुवून मग आपल्याला बसतात, बघितलं की तसंच घालून बघ, तसंच बघतो ना घालून. म्हणजेच काय झालं, कुणी कसलं असतं, रोगी असतं, स्किनचे कुणाचे रोग असतात, आणि ते 2 मिनटासाठी त्यांनी घातले आणि ते सगळे त्यात जीव डेव्हलप झाले आणि ते परत आपल्यामध्ये डेव्हलप झाले. म्हणजे आपण फुकटचं काय झालं, रोग नाही. म्हणून कुठलीही नवीन वस्तू आणल्यावर धुतल्याशिवाय वापरायची नाही. मग बघा, एका स्त्रीला खूप नवीन पाहिजे, नवीन पाहिजे. मग तिने त्या दुकानदाराला इतकं सतवलं, सगळं दुकान त्यांनी तिच्यासमोर आणून टाकलं, तर नाही म्हणतात मला नवीन फॅशनची पाहिजे. मग शेवटी त्यांनी न विकली गेलेली पूर्वीची जरी काठीची एक साडी आणून टाकली आणि ती म्हणली हां हे कोणच नेसत नाही अशी, ही पाहिजे मला. आणि त्याला भरपूर पैसे देऊन घेऊन गेले आणि घरी गेल्यावर ते धुतल्याशिवाय नेसत नाही म्हणून पाण्यात टाकलं की 4 तुकडे, इतकी ती जीर्ण झालेली होती. म्हणजे फॅशन करायची आपल्याला काय असते, हौस. मग कोणती फॅशन करायची? आजपर्यंत मुनी झालो नाही, आजपर्यंत आपण आत्मानुभूती घेतली नाही, ही फॅशन करायची. पण ही सोडून आपण काय करतोय, बाहेरचं खायचं प्यायचं मौज मजा करायचं, ह्यालाच आपण फॅशन समजतो. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं की मला असली फॅशन करायची नाही. म्हणून इतकं आतमध्ये मी न्यायिक आहे न्यायिक आहे असं आपण जाणू लागलो. न्यायक म्हणावं पण लागत नाही, फक्त काय झालं, जाणीव झाली. आणि अशी आपल्याला जाणीव झाली तर आपलं जीवन कसं आहे, सफल आहे. आणि जर आपण आपल्या न्यायिक स्वरूपाला जाणलं नाही तर आपलं जीवन सफल नाही. म्हणून काय म्हणलं, धुन रे दुनिया अपनी धुन, अपनी धुन में पाप ना पुण्य. म्हणजे आपली धून आपल्याला लागली तर त्यात पुण्य पण राहिलं नाही आणि पाप पण राहिलं नाही, फक्त एक शुद्ध भाव राहिले. आणि असं आपण आपल्या शुद्ध भावाला जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. म्हणून महाराजजींनी काय केलं की स्वतःच्या गृहस्थ अवस्थेमध्ये हा आत्मानुभूतीचा प्रयोग केला आणि हा आत्मानुभूतीचा प्रयोग करून त्यांनी काय केलं, की अनुभूतीचा प्रयोग करून त्यांनी सगळ्यांना सांगितलं की मी करतोय, तुम्ही पण करा. तुम्हाला कुठल्या धंद्यात जर फायदा मिळाला तर आपण काय म्हणतो, मी केलाय तू पण कर, तुला पण मिळेल का असं म्हणतो का? दुसऱ्यांनी केलंय मग त्याला मिळालाय, तू पण कर असं म्हटलं तर त्याच्यामध्ये इतकं वेटेज येत नाही, ठोसपणा येत नाही. पण मी केलं आणि तू कर म्हटलं की तसं मी आत्मानुभूती घेतली आहे, तुम्ही पण घ्या असं म्हणण्यामध्ये काय आला, ठोसपणा आला. म्हणून आम्ही जर स्वतः आत्मानुभूती घेऊन त्याचा प्रचार करू लागलो तर आम्हाला शांती आहे. म्हणून महाराजांनी ध्यान शिबिराची व्यवस्था का केली, तर इतकं आपल्याजवळ महान ध्यान आहे आणि त्याची विधी आपल्याजवळ आहे, तरीसुद्धा लोक बाहेर भरकटत चाललेत आणि इतकं भरकटत चाललेत की त्या विपश्यनेमध्ये पुष्कळ दिगंबर जैनच आहेत त्यांना फॉर करणारे, म्हणजे दान करणारे वगैरे सगळंच. आणि त्या विपश्यनेचं कसं आहे ते 104 टेम्परेचर 101 वर आल्यावर नॉर्मल आहे का? नॉर्मल नाही. तसं तिथं काय झालं, जरा त्यांना बाहेरच्या घरातनं वगैरे आलं <coughs> बरं वाटलं, बरं वाटलं म्हणून ते तिथं त्यांना आनंद मानू लागले, पण तो खरा आनंद नाही आहे. म्हणून शुद्ध भाव केले तर आनंद आहे. मग तिथं जाऊन त्यांनी फक्त काय केलं, इतके फॉरेनर येतात की सगळं संडास बाथरूमसुद्धा ते स्वच्छ साफ करून देतात त्यांना, इतकं त्यांची सगळी सेवा करतात. पण ही एवढी सेवा केली तरीसुद्धा आतमध्ये हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं नाही तर काही उपयोग नाही. म्हणून स्वतःला जाणलं तर उपयोग आहे, स्वतःला जाणलं नाही तर उपयोग नाही. म्हणून आपण आता काय करायचं, कॅल्क्युलेशन करायचं, मी सकाळपासून आत्तापर्यंत शुभभाव किती केले, अशुभभाव किती केले आणि शुद्ध भाव किती केले. अशुभच बहुलतेने चालले. खायचं प्यायचं, मजा करायची, पैसे मिळवायचं, दुकानदारी करायची म्हटलं की अशुभ झाले. आणि शुभभाव म्हणजे दयादान, पूजा, भक्ती. आणि हा मी चिदानंद म्हणून आपण जाणीव केली आणि हा शुद्ध भाव केला तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. म्हणून आपण स्वतःला जाणण्याचा प्रयोग करायचा आहे. ध्यान शिबिर म्हणजे काय की तिथं सगळे जमतात, आपल्याला पण जायचं आहे, सगळ्यांबरोबर बसायचं, राहायचं आहे, यासाठी आपण नाही जायचं. किंवा आपल्याला आता पत्नी घरात नाही आहे, मग ती गेली, मग आपण पण तिच्याबरोबर गेलो तरी काही उपयोग नाही. मग तिथं आपल्याला मला स्वतःला जाणायचं आहे, मी एकत्व विभक्त आहे, मी एकटा आलो एकटा राहणार आणि परापासून मी विभक्त म्हणजे भिन्न आहे. आणि असं भेदविज्ञान करून आपण स्वतःला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि जर आपण स्वतःला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून आपल्याला प्रत्येक क्षणी चालताना मी चालणारा नाही जाणणार आहे, खाताना मी खाणारा नाही जाणणार आहे, बोलताना मी बोलणार आहे जाणणारा नाही, बोलणारा नाही, जाणणारा आहे. लगेच आपण आपल्याकडं वळायचं आहे. नंतर आता आपण काय, कुठली पण शरीराची क्रिया चाललेली असेल, झोपलो पडलं तरीसुद्धा त्यावेळेस मी जाणणाराच आहे, झोपणारा नाही. मग असं आपण आपल्या जाणन जाणन स्वभावाला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. 6 वर्षाचा सकल कीर्ती आई ध्यानाला बसली की तिच्याजवळ जाऊन बसायचं ध्यानाला. आणि 8 वर्षाचा झाल्यावर त्यांच्या गावात समोशरण आलं. समोशरण आलं की सगळे जाऊ लागले दर्शनाला. मग हे पण गेलं आईबरोबर. आणि मग तिथं ते भगवंतांचं रूप, शांत रूप पाहून त्याला इतका आनंद झाला. तो म्हणतो मला दीक्षा देऊन उपकृत करा. सगळे घरातले त्याला रागवू लागले, अजून तू लहान आहे, तुझ्या ओठावरचं दूध सुकलं नाही, काय नाही आता दीक्षा घ्यायची तू. तो म्हणतो मी घेणारच आहे. त्याने शेवटी हट्टाने घेतली. घेतली तर तिथं आता आचार्यांना प्रश्न आला ना, हा इतका लहान आहे, सगळी शिकण्याची ते सोय व्हायला पाहिजे, म्हणून त्यांनी खूप मुनींना नेमलं. पण एक दिवस तो 5:30ला जंगलात गेलेला आलाच नाही. मग त्यांनी 2 मुनींना सांगितलं बहुतेक जाऊन बघून या कुठे आहे तो. पण तेवढ्यात वरून विमान चाललेले असतात, सकल कीर्ती की जय, म्हणजे त्याला झालं होतं केवल ज्ञान. आता येऊन तो राहणार आहे का त्यांच्या संघामध्ये? काहीच नाही. त्याचं त्यांनी कल्याण केलं. मग आपल्याला असं वाटतं का आपण ध्यान करावं? घरात सगळं खूप जण करतात की मा वगैरे ध्यान करतात, ती बस करायला लागली की आपण तिच्याजवळ बसतो का? लांब जातो, करू दे, ती म्हातारी झाली आता, तिला आपल्याला नको. मग तिथंसुद्धा आम्ही काय केलं, ध्यान करू लागलो तर आम्हाला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि त्याने एवढ्या लवकर 8व्या वर्षीच केवल ज्ञान प्राप्त करून त्याने आपलं जीवन सफल केलं. आता त्या आचार्यांकडे जायचं आहे, राहायचं आहे, त्यांनी व्यवस्था करायची, काही प्रश्न राहिला नाही. म्हणून कसं आहे की 48 मिनटं जर आम्ही स्वभावात राहिलो तर आम्हाला आत्ताच पूर्ण आनंदाची काय होते, प्राप्ती होते. आणि याचा मार्ग एकच आहे की स्वतःला जाणणं.